विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या मार्गदर्शनात व पुणे जिल्हा अध्यक्ष सचिन भाऊ खरात यांच्या नेतृत्वामध्ये भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यासमयी विविध स्तरातील युवकांनी रक्तदानामध्ये सहभाग घेतला. उन्हाचा वाढता प्रभाव पाहता चोपन्न रक्तपिशव्या संकलित करण्यात आल्या. कार्यक्रमाचं उद्घाटक वाल्मिक यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आले. रोटरी ब्लड बँक यांच्या विद्यमाने शिबिर पार पडले. त्यासमयी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे दौंड शहर अध्यक्ष शशांक गायकवाड, वाहतूक आघाडी अध्यक्ष संजय आयरे ललू, दौंड तालुका विद्यार्थी आघाडी अध्यक्ष आनंद ओव्हाळ, शहर अध्यक्ष अभय भोसले, शहर कार्याध्यक्ष दिगंबर इकिवे, मयूर उदावंत व पक्षाचे असंख्य कार्यकर्ते यांचे शिबिर पार पडण्यास अनमोल योगदान लाभले. सचिन भाऊ खरात यांनी सांगितले की आम्ही आजपर्यंत हजारो रक्तपिशव्या संकलित केल्या आहेत. त्यामध्ये हजारो गरजूवंतांना व गरजू लोकांना मोफत रक्त उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर रक्ताच्या बदल्यात रक्त असा फंडा वापरून संबंधित रुग्णांना व गरजवंतांना रक्ताची पिशवी मोफत उपलब्ध करून दिलेली आहे आणि इथून पुढेही गरजवंतांना रक्त लागेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही त्यांना मोफत रक्त उपलब्ध करून देण्यास सक्षम आहोत. त्यासमयी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.